दोघं मिळून सोडवताय म्हणजे आयुष्याची गाठी दोघं मिळून सोडवतील याचं हे उदाहरण. कळलं? कळलं का? ते टाकायचं.
टाकलंच नाही.
अथक प्रयत्नानंतर अजूनही बाकी आहे.
अरे आपल्या रुमाल कुठे?
प्रयत्नानंतर शेवटी
पण पण टाइम खूप लागला.
अरे घड्याळ लावायला पाहिजे होतं ना.
खूप कठीण होतं, खूप कठीण होतं.
तरी किती वेळ लागला असेल? किती वेळ लागला असेल हो? किती वेळ
दहा मिनिटं, दहा मिनिटं.
हात तर थोडी समोर कर ग बाई. अ, अ.
हात हात खेचलाय, हात खेचलाय बघ.
प्रेमाने हा, प्रेमाने.
तुझा डायलॉग बोललो प्रेमाने.
हा, मग
काका हो. काका बोल बोल बाळा.
किती आनंद झाला.
अच्छा हो.
कारण ते माणसाला आधीच नख नसतात बिचाऱ्यांना, ते काढतात दुसरं काढतात आहे,
मी डबल केला होता तर ताईने परत सिंगल केला.
आणि बघा कुठला.
नवरी पण झालाय ना.
दोघं मिळून सोडवताय म्हणजे आयुष्याची गाठी दोघं मिळून सोडवतील याचं हे उदाहरण. कळलं? कळलं का? एक गाठ दोघं मिळून सोडवताय तर याचा अर्थ आयुष्यात जेही काही संकट येणार, काही येणार, तर ते दोघं मिळून सॉल्व्ह करणार, याचं हे उदाहरण आहे. कळलं?
हरले ते नाही
हे पॉझिटिव्ह बघा.
गिव्हअप केलं ते नाही सांगत हा.
पण त्यात
हार नाही मानत.
मानाव कसं लागेल?
काय वापरलंय बघा.
तेच तर म्हणते ना, सगळ्या बायका खूप हुशार आहेत. सोडं सोडं.
माहितीये कशाने कसं काय होणार.
बरं झालं सगळे हुशार भेटले.
शेअर मार्केट याच्यामध्ये मोठे मोठे लोक पैसे घालतात.
ऑप्शन.
इथे येऊन त्यांनी लोकांना काय वाटतं, लोक काय करतात टेक्निकल.
ते टाकायचं.
टाकलंच नाही. Three go.
या साईडला टाकलं तुम्ही.
हात करा, हात करा, हात करा. हात वरती घ्या, असं करा हात.
निको पटकन पकडायचा.
वन, टू,
शोध लगेच.
गोल हात.
हलायचं नाही, ती अंगठी शोधून काढायची.
वन टू, हात खाली घ्या, मागे घ्या दोघी पण
ती बघा, ती बघा.
तुम्ही मागे घ्या. One two three go. तीन झाले ना? तीन वेळा झाले, दोन वेळा
लास्ट पर्यंत तू जिंकायचंय.
एक आणि दोन आहे.
एक आणि दोन आहे का? हा.
वन टू
सगळ्या वरती हात, वरती हात घ्या.
Three go.
Handshake, handshake, handshake.
One टू थ्री गो.
वरती घ्या.
दोन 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 दोन. आता एक.
एक वर आता लास्ट. दिले चार.
हात मागे.
हात मागेच आहे.
वन टू थ्री गो. नाही हे
काय माहिती असं करतो का कसं करतो.
कसंही केलं तरी असंच करू.
असंच करायचं.
कसंही केलं तरी असंच करायचं.
हा.
हा, ओळखलं तिने.
अजून आहे, अजून आहे.
समोरच दिसतं ना, काय एकदम क्लीन काढले तिने.
अजून एक आहे ना?
समोर
त्याला बघितलं तिने लगेच कळलं.
हुशार आहे.
हे डिफिकल्ट.
आता काय भरलेली मेहंदी आहे तर light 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 लावा.
focus focus.
याच्यातच आहे का?
हा, थोडेसे काही आम्हाला अ, काय ऑप्शन्स द्या, ऑप्शन्स.
आम्ही किती इझी इझी, काकण पण इझी इझी, मेहंदी पण इझी इझी.
मी शोधलंय.
मी पण.
आम्ही
अगोदर डोकं आठवून
आम्ही शोधलंय. हात नीट बघा फक्त.
एकाग्र नजरेने ना.
त्या गोष्टी तिथून शोधलं?
नाही, सकाळीच बघितलं त्यांनी.
अच्छा.
बांगड्या मागे घे जराशे.
कुठे आहे? इथे पण आहे का?
बांगड्या मागे घे ना एकदम.
पूर्ण मेहंदी बघा.
पूर्ण मेहंदी बघ.
वरपासून म्हणजे इथून?
काय अंतर धरून पाच पाच एकदम बारीक बारीक.
बारीक बघत बघत ये खाली.
इथेच कॉन्सन्ट्रेशन करते.
ये खाली.
कंटिन्यू.
खाली ये.
कोणी आवाज दिला तरी बघू नका.
खाली खाली ये खाली रे बाळा. हा, मावशी.
नाही, कोणाचं ऐकू नका, तुमचं तुमचं सारखं बघत या.
थोडं वर बघ. नाही सांगत आहे जरा, त्याने पेपर चेक केले ना स्वतःचे, खाली वर वरती खाली वर.
एकदा ह्या भागाला नसतं, इथेच असतं.
हा, इथेच असतं.
कधी पण.
दात नको काढू. हे विक्रांत लिहिलेलं आहे, V I K R N T. झालं ना? श्रीकृष्णाने केले अर्जुनाच्या रथाचे सारथ्य. पौर्णिमा आणि माझ्या संसारात होईल तुम्हा सर्वांचं नेहमी आदरातिथ्य.